डाळीच्या लाडूशिवाय दिवाळीचा फराळ पूर्ण होत नाही, तर आज मी डाळीचे लाडू बनवलेले आहेत. लाडू बनवण्यासाठी मी हा कुकरचा डबा सपाटीने डाळीचे पीठ घेतलेले. हे पीठ आहे ना आता भिजवून घेते. पीठ आहे ना मी असं भिजवून घेतलेले आणि अशा कन्सिस्टन्सीमध्ये आहे पीठ. ह्या पिठामध्ये ना थोडीशी हळद टाकणार आहे, म्हणजे लाडूंना कलर छान येतो, पिवळा कलर येतो छान असा, त्याच्यामुळं हळद टाकलेली आहे. देशी आहे ना डाळ असेल ना तर ते त्याला कलर कमी असतो. एक आहे ना वीस मिनिटं आहे ना हे पीठ मी असं झाकून ठेवणार आहे आणि थोडंसं भिजू देणार आहे आणि त्यानंतर लाडू बनवायला घेणार आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले आणि हे पीठही भिजलेले. तर आता बुंदी पाडून घेते. मी खिसणीच्या साह्याने ना बुंदी पाडून घेणार आहे. तर आता ही बुंदी पाडून घेते. तेल तापलेले का आधी ते पहिल्यांदा चेक करते. हे बघा तेल तापलेले. ही बुंदी आता भाजलेली आहे. मोतीचूर लाडू नाहीयेत, हे मोठीच बुंदी पडते खिसणीमुळं. मी चुरून घेणार आहे थोडी, पण ही अशी आहे ना बुंदी आता भाजलेली आहे, आता ती काढून घेते. ही बुंदी आहे ना मी तळून घेतलेली आहे आणि थोडंसं पीठ राहिलेले ह्याच्यामध्ये थोडासा केशरी कलर टाकून घेणार आहे. लाडूमध्ये ना पिवळा आणि केशरी कलर छान दिसतो आणि तशा कलरचे म्हणजे मला तर आवडतात, त्याच्यामुळे मी केशरी कलर थोडा टाकून घेणार आहे. थोड्याशा पिठामध्ये ना मी हा केशरी कलर टाकून घेतलेला आहे. तेल आता तापलेलं आहे आणि आता ही केशरी कलरची ना बुंदी अशी पाडून घेते. अगदी थोडीशी ना शेवटचं एक मी ना बनवलेले.
केवढा मस्त कलर वाटतोय बघा. लाडूमध्ये तर केशरी कलर खूपच छान दिसतो. बुंदी आहे ना सगळी चुरून घेतलेली आहे आणि हे बदाम घेतलेले ते थोडे टाकून घेते असे. आणि हे मगज बी आहेत ते असे टाकून घेते. लाडूमध्ये वेलदोडे मी परत टाकणार आहेत, तर वेलदोडे काय आत्ता टाकणार नाही. आधी आहे ना पाक बनवून घेते लाडूंसाठी. ह्या कढईमध्ये ना मी बुंदी तळून घेतलेली आणि कढईतलं तेल काढून आता कढई ना पाक बनवण्यासाठी गॅसवरती ठेवलेली. हा कुकरचा एक डबा आहे ना मी डाळीचं पीठ घेतलं होतं, तर अर्ध्यापेक्षा थोडं जास्त आहे ना मी साखर घेतलेली आहे. पाक बनवण्यासाठी साखर बुडेल एवढं पाणी ओतलेलं आहे आणि आता हा पाक बनवून घेते लाडूसाठी. लाडूचा पाक तयार झालाय की नाही हे पाहण्यासाठी आहे ना मी पाण्यामध्ये ना थोडंसं असं टाकून बघते आणि पाण्यामध्ये जर गोळी तयार झाली तर लाडूसाठी पाक तयार झालेले आहे, पण अजून तर काय तयार झालेलं नाहीये. थोडासा पाकाचा थेंब पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि हे बघा पाण्यामध्ये विरघळत नाही म्हणजे पाक तयार झालेला आहे. आता मी आता गॅस बंद केलेला आहे. ह्या बुंदीमध्ये ना मी ही वेलची पूड टाकलेली आहे. आणि हा बनवलेला पाक आहे ना बुंदीमध्ये टाकलेला आहे. साखरेचा पाक आहे ना बुंदीत ओतल्यानंतर आहे ना पाक शोषला जातो. आता मी ना हे सगळं व्यवस्थित असं हलवून घेते आणि एकदम ब-, करेक्ट पाक आणि सगळं व्यवस्थित माप झालं. हा सगळा पाक आहे ना ह्या बुंदीमध्ये शोषला गेलेला आहे आणि थोडंसं थंड झालं की मी लाडू बनवून घेणार आहे. आता थोडं गरम आहे. हे असे एवढ्या साईजचे लाडू आहेत ना बनवून घेते आणि आता बाकीचे सगळे लाडू बनवून घेते.
डाळीचे लाडू माझे बनवून झालेले आहेत आणि डाळीच्या लाडूमध्ये जर पाक कमी पडला तर थोडंसं पाणी उकळून घ्यायचं आणि ते उकळलेलं पाणी टाकून लाडू बांधून घ्यायचे.